मैत्रिणींनो, एकदम सोप्या पद्धतीने आपल्या जुन्या साडीपासून ए लाईन ड्रेस किंवा लॉंग ड्रेस पायापर्यंत ड्रेस कसा कट करायचा ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर मी खूपच सोपी पद्धत सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला घरच्या घरी ए लाईन ड्रेस तयार करता येईल. मी तुम्हाला पुढे दाखवूनही देते की आपल्याला कसा ड्रेस शिवायचा आहे. बघा, हा जो ड्रेस आहे असाच आपल्याला पायापर्यंत घेरदार ए लाईन ड्रेस शिवायचा आहे. हा पण ड्रेस मी साडीचा स्टिच केलेला आहे. तर बघा किती सुंदर दिसत आहे. तर कस्टमरने मला पुन्हा तसा ड्रेस शिवायला सांगितलेला आहे आणि साडी दिलेली आहे. तर याची कटिंग कशी करायची ते मी सांगणार आहे. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer मध्ये. तर मैत्रिणींनो, हा ड्रेस कट करताना सुरुवातीला आपल्याला वरची बॉडी कट करावी लागते. तर त्या बॉडीचं मेजरमेंट माप तुम्हाला मी सांगणार आहे आणि स्लीव या हाताच्या कोपरापर्यंत येणार आहे. तर सुरुवातीला आपण बॉडी कट करून घेणार आहोत, नंतर घेर डायरेक्ट कपड्यावर कट करणार आहोत, म्हणजे साडीच्या कपड्यावर कट करणार आहोत. एकदम सोपी पद्धत मी सांगितलेली आहे. कट करायला फक्त 15 मिनटं लागतात. तर बघा, हा ड्रेस जो मी कट करत आहे तो 17 वर्षाच्या मुलीचा आहे. तर बघा, त्या ड्रेसची उंची आहे तयार 40 इंच. इथे बघा, ही जी बॉडी आहे वरची ती आपल्याला वेगळी कट करायची आहे आणि खालचा घेरा वेगळा कट करायचा आहे. तर ही संपूर्ण वरतून ते खालीपर्यंत माप आहे आपले 40 इंच. तर बघा, ही जी रुंदी आहे ना एका मुंड्यापासून दुसऱ्या मुंड्यापर्यंत ही 16.5 तयार आहे आणि उंची आहे 14 इंच तयार. आता हा जो गळा आहे त्या गळ्याची रुंदी आपल्याला कमी घ्यायची आहे. मला कस्टमरने सांगितले की गळा थोडासा कमी घ्या, तर गळ्याची रुंदी 2.25 इंच घेणार आहे आणि समोरच्या गळ्याची उंची 5 इंच घेणार आहे आणि मुंडा घेणार आहे मी 6 इंच आणि मागचा गळा इथे मी लिहिलेला नाही, तर मागचा गळा समोरच्या गळ्यापेक्षा 1 इंच जास्त घेणार आहे उंचीला. समोरचा 5 आहे तर मागचा घेणार आहे मी 6. शोल्डर घेणार आहे 3 इंच. तर आता मी तुम्हाला पेपरवर सर्व कटिंग करून दाखवणार आहे आणि माप सर्व बाजूला लिहून ठेवलेले आहे. तर बघा, इथे 17.5 इंच रुंदी आहे, तर त्याचे निम्मे आपल्याला करायचे आहे. तर मी इथे 8.5 घेतलेले आहे आणि 2 इंच आपल्याला शिलाई मार्जिन ठेवायची आहे. तुम्ही 1.5 इंचही ठेवू शकता. आता बॉडीची उंची आहे आपली 14 इंच. तर इथे बघा, या पेपरवर 13च भरत आहे, तर 1 इंच आपण कपड्यावर वाढवून घेऊयात. गळ्याची रुंदी घ्यायची आहे आपल्याला 2.25 इंच आणि शोल्डर घ्यायचे आहे 3 इंच, म्हणजे 2.25 मध्ये 3 इंच टाकले तर 5.25 इंच. एक मार्किंग 5.25 इंचावर करणार आहे आणि मुंडा घ्यायचा आहे आपल्याला 6 इंच. समोरची रुंदी 17.5 आणि मागची रुंदी 17.5 म्हटल्यावर हे माप 34 साईजचे आहे. तर इथे मी 6 इंच मुंडा का घेतलेला आहे, कारण की इथे आपल्याला डाऊन करावे लागते. अर्धा इंच डाऊनमध्ये जाईल तर बरोबर 5.5 इंचाचा मुंडा आपला तयार होईल.
गळ्याची उंची इथे मी 5 इंचावर घेतलेली आहे आणि चौकोनी बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता मी गळ्याला आकार देणार आहे. तर वरच्या रुंदीपेक्षा खालची रुंदी मी जास्त घेतलेली आहे, 2.5 इंच 2.75 इंच घेतलेली आहे. पुन्हा वाढवलेली तुम्हाला दिसतच असेल. तर बघा किती सुंदर गळ्याचा आकार आलेला आहे. मुंड्याच्या तिथे तिरकस लाईनमध्ये शोल्डरमध्ये ती तुम्हाला दिसत आहे. तर अर्धा इंच आपल्याला असे डाऊन घ्यावे लागते. आले इथपर्यंत तुमच्या लक्षात? आता समोरची कटिंग करत असताना 1 इंचावर मुंड्याची मार्किंग करायची आहे आणि मागची 1.5 इंचावर. हे दोन मार्किंग मी करून घेतलेले आहे समोरच्या मुंड्यासाठी आणि मागच्या मुंड्यासाठी. आता इथे मुंड्याची जी उंची आहे त्याचा मध्य काढून घेतलेला आहे आणि असा आकार देऊन घेतलेला आहे. तर मागचा आकार जे द्यायचा आहे तो आपण जिथे मध्य निघालेले आहे तिथून 0.25 इंच बाहेर दिलेला आहे आणि आतमधला आकार जिथे मध्य निघालेला आहे त्याच्या आतमध्ये 0.25 इंच घेतलेला आहे. तर बरोबर इथे दोन आकार आपले आलेले आहे. आणि मुंड्याच्या खाली बघा मी तिरकस लाईनमध्ये फिटिंगच्या मार्किंगपासून अर्धा इंच खाली घेतलेले आहे. तर ते तुमच्या मुंड्यामध्ये चुन्याचोळ फुगा येऊ नये त्यासाठी घेतलेले आहे. आता आपण ही पेपर कटिंग करून घेणार आहोत. तर बघा मुंडा कट करताना आपल्याला मागच्या साईडचा मुंडा कट करायचा आहे, म्हणजे बाहेरचा आकार कट करायचा आहे. ज्यावेळेस आपण समोरची साईड कट करू त्यावेळेस आतला आकार कट करून नंतरच ही पेपर कटिंग आपण कापडावर ठेवणार आहोत. तर बघा आपल्याला वरच्या बॉडीला अस्तर लावायचे आहे. तर मी इथे अस्तर घेतलेले आहे, त्याचे 4 पदर करून घेतलेले आहे आणि इथे बघा मी पेपर कटिंग त्यावर ठेवलेली आहे. कापडावर रुंदी बरोबर मोजून घेऊन मग मी तो पेपर ठेवणार आहे. तर बघा इथे असा पेपर ठेवलेला आहे आणि हे जसेच्या तसे आपल्याला आखून घ्यायचं आहे. हे सुरुवातीला आपण मागची साईड काढणार आहोत आणि उंचीला आपल्याला 2 इंच वाढून घ्यायची आहे. 1 इंच तर शिलाईमध्ये जाईल त्यासाठी आणि आपल्याला पेपर कमी पडला होता तर तिथे आपण 13च घेतले होते उंचीला, तर त्यामधले 1 इंच राहिलेले आहे. तर इथे मी या कापडावर 1 इंच वाढून घेतलेले आहे, म्हणजे 13चे 14 केलेले आहे आणि 1 इंच शिलाईसाठी घेतलेले आहे, वरती आणि खाली शिलाईमध्ये जाईल त्यासाठी. तर आता उंची आपली झालेली आहे 15 इंच. आता जशाचा तसा जे आपण आखून घेतलेले आहे ते मी कट करून घेणार आहे. ही मागची साईड झालेली आहे. आता आपल्याला समोरची साईड कट करायची आहे. तर बघा मागची साईड मी बाजूला ठेवून दिलेली आहे. आता समोरची साईड आपल्याला कट करायची आहे. तर बघा मुंडा आपल्याला अर्धा इंच आतमध्ये घ्यावा लागतो समोरच्यासाठी. मुंडा आतमध्ये घेऊन मी असा कट केलेला आहे आणि मागच्या गळ्याची उंची आपल्याला वाढवायची आहे, मागचा गळा मोठा करायचा आहे.
तर मागचा गळा मी ड्रेसवरचा मोजून घेणार आहे. तर बघा इथे भरलेला आहे 6 इंच, तर मी इथे 6.5 घेणार आहे. अर्धा इंच शिलाईमध्ये जाण्यासाठी आपल्याला लागणार आहे. आता हा गळा मी कट करून घेणार आहे. ड्रेसची वरची बॉडीचे अस्तर आपण कट करून घेतलेले आहे. आता हे जे अस्तरवर आपण कट करून घेतलेले आहे हे जसेच्या तसे साडीवर ठेवून कट करून घ्यायचे आहे. तर इथे मी तुम्हाला ते दाखवणार नाही, जसेच्या तसे ठेवून आपल्याला साडीवर हे कट करून घ्यायचे आहेत. आपण खालचा घेरा कट करून घेणार आहोत. बॉडी आपली तयार झालेली आहे, ती साडीवर ठेवून मी जशीच्या तशी कट करून घेणार आहे. तर बघा इथे 4 पदर मी साडीचे करून घेतलेली आहे. ड्रेस पण असा दुमत करून घेतलेला आहे. बंद बाजूने आपल्याला बंद बाजू ठेवायची आहे. तर बघा असे मी ठेवून घेतलेले आहे. तर वरच्या साईडला बघू शकता 1 इंच मी शिलाईमध्ये जाण्यासाठी ठेवलेले आहे. आता जो आपला खालचा घेरा आहे त्या घेऱ्याच्या खाली आपल्याला 2 इंच जास्त ठेवायचे आहे, कारण की शिलाईमध्ये जाणार आहे त्यासाठी. आणि जशाचा तसा आकार देऊन घ्यायचा आहे आणि बाजूला 1 इंच शिलाईमध्ये ठेवायचा आहे. तर असे पूर्ण जो ड्रेस आहे तो तसाच ठेवून घ्यायचा आहे आणि आखून घ्यायचा आहे. तर इथे सर्व मी आखून घेतलेले आहे. आता आपण हे कट करून घेणार आहोत. खालचा घेरा मी कट करून घेतलेला आहे आणि वरचा जो कमरेचा भाग आहे तिथे 1 इंच शिलाई मार्जिन ठेवून बाकीचा कपडा कट करून घेतलेला आहे. आता राहिली मागची साईड, तर इथे आपल्याला अंदाजे 1-2 इंच शिलाई मार्जिनमध्ये ठेवून तुम्ही कट करू शकता. तसेच ते तिरकस लाईनमध्ये घेरापर्यंत कट करून घ्यायचे आहे. तर इथे या ड्रेसला मी खाली पिको करणार आहे. पिको केल्यामुळे तुमचा ड्रेस खूप घेरदार दिसतो.
साडीमधला जो अजून कपडा उरलेला आहे त्याचेच अस्तर मी या ए लाईन ड्रेसला लावणार आहे. तर इथे बाही मी तुम्हाला कट करून दाखवणार नाही, कारण की स्पेशल बाही कट करण्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. त्यात 3 प्रकारच्या बाह्या कट करून मी दाखवलेल्या आहे, शॉर्ट, कोपरापर्यंत आणि मनगटापर्यंत. तर त्याची लिंक मी वरीच देते, तर तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच जाऊन बघा. आजच्या व्हिडिओमध्ये एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला मी ड्रेसची कटिंग दाखवलेली आहे आणि या ड्रेसवर मी बेल्टसुद्धा तयार केलेला आहे, ते पण खूप सोप्या पद्धतीने. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.